नमस्कार मैत्रिणींनो, आज मी हळदी कुंकवासाठी चिवडा तयार केलेला आहे. प्रथम सर्व साहित्य भाजून घेतलं, नंतर मग त्याला फोडणी घातली, छान मुरमुरे टाकले, त्या शेंगदाणे टाकले आणि खमंग असा चिवडा छान भाजून घेतला. छानपैकी यम्मी यम्मी चिवडा माझा तयार होत आहे. त्यात नंतर मग मी माझी सिक्रेट ब्लॅक सॉल्ट टाकत असते त्याच्यावर, चिवड्यावर. आणि असा खरपूस चिवडा खूप छान लागतो. पिठी साखर पण टाकत असते मी, थोडं आमचूर पावडर पण टाकते. अशा प्रकारे माझा चिवडा खूप छान बनतो आणि माझ्या घरच्या सगळ्यांना आवडतो तो. सांगाल मैत्रिणी, कसा जमला चिवडा? धन्यवाद.